करवीर तालुक्यातील नागदेववाडी इथं व्ही आय ग्रुपच्या वतीनं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या मुला-मुलींसाठी प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी मुलांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर सर्व मुलांचा सराव पेपर घेण्यात आला. करवीर तालुक्यातील नागदेववाडी इथं व्ही आय ग्रुपच्या वतीनं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या मुला-मुलींसाठी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलं होतं. यावेळी करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, व्ही आय ग्रुपचे अध्यक्ष इंद्रजीत सखाराम मोहिते पाटील प्रमुख उपस्थित होते. यावेळी किशोर शिंदे यांनी मुलांना मार्गदर्शन केलं. तरुण मुलांनी अभ्यासात सातत्य आणि चिकाटी ठेवावी. शारीरिक चाचणीसह लेखी परीक्षा पास झाल्यानंतर आपल्याला थेट नोकरी मिळण्याचा हा एकमेव मार्ग आहे. अभ्यास करत असताना आपल्यावर कोणताही गुन्हा नोंद होणार नाही याची काळजी घ्यावी. योग्य ध्येय निश्चित करून त्याचा अभ्यास करावा, असं शिंदे यांनी सांगितलं. यावेळी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या तरुणांना मार्गदर्शन करून त्यांची सराव चाचणी घेण्यात आली आणि योग्य पद्धतीनं शारीरिक चाचणीसह लेखी परीक्षेचा अभ्यास करण्याचा सल्ला देण्यात आला. यावेळी विशाल भिवाजी पवार, विवेक विश्वास निगडे यांच्यासह व्ही आय ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते.